पावनखिंड हिय विजुनी बाल भारती लेखक रणजित देसाई मित्रांनो श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्वराज्य स्थापनेच्या कार्यात बाजीप्रभूंनी पावनखिंडीत कसे हौतात्म्य पत्करले याचे हृदयस्पर्शी वर्णन या पाठात आले आहे चला तर वाचतो मी तुमच्यासाठी पावनखिंड राजेगडावरून निष्ठून गेल्याची खात्री होताच खानाच्या छावणीत गोंधळ उडाला स्वतःचे कौतुक करून घेत बसलेला मसूद आपण आणलेला शिवाजी खोटा शिवाजी आहे हे कळताच हताश झाला संतापाने त्याने पुन्हा फौज गोळा केली आणि मध्यरात्रीनंतर तो विशाळ गडाच्या वाटेला लागला सिद्धी जोहरला नक्की काही उमजत नव्हते कदाचित खरा शिवाजी अजून गडावरच असेल अशी शंका येऊन या गोंधळात विस्कळीत झालेला वेडा परत आवळून तो स्वतः गडाजवळच राहिला विशाळ गडाच्या वाटेवर कुठेतरी पहाट होत होती राजांची पालखी दौडीने पळवली जात होती पालखीचे पुढे मागे पळणारे वीर सारखी मागे पुढे नजर टाकत होते वादळ कमी झाले होते पण पाऊस होताच राजे पालखीच्या गोंड्याला धरून पालखीत बसले होते ऊर फुटेपर्यंत माणसे सारखी पळत होती पालखीची माणसे पळता पळता बदलत होती खालच्या चिखलातून पावलांचा अखंड नाद उमटत होता आपल्यासाठी घेतले जाणारे कष्ट पाहून राजांचे डोळे बसल्या जागी भरून येत होते विशाळगड अजून फार दूर होता दिवस दीड प्रहरावर आला आणि मागून येतात येत असलेल्या मसूदची बातमी घेऊन हेर धावत आला रात्रभर पळून थकलेल्या त्या जीवांचा थकवा ती बातमी ऐकताच कुठच्या कुठं गेला जीवपणाला लावून विशाळगडाचे अंतर कमी करण्यासाठी सारे धावू लागले विशाळगड अजूनही फार लांब होता सर्वस्वपणाला लावून पालखीने गजापूरची खिंड गाठली खिंडीपासून गडाचे अंतर अजून तीन कोसांचे होते मागून येत असलेला शत्रू तर दृष्टीपथात आला होता दीड हजारांची दळ घेऊन मसूद त्वेषाने चालून येत होता गजापूरच्या घोडखिंडीजवळ राजे आले आणि त्यांना बातमी लागली विशाळ गडाला सुर्वे आणि जसवंत सिंग वेडा देऊन बसले आहेत गडावर पोहायचा पोहोचायचे झालेच तर सुरव्यांचा वेढा फोडूनच वर जायला हवे होते मागून मसूद येत होता वेढा फोडायचा कोणी राजांच्या बरोबर सहाशेच्या आसपास पायदळ भोई वगैरेची संख्या धरली तरी आठशेच्या आतच माणूसबळ रात्रभर चिखलराडीतून पंधरा कोस धावलेले छाती फुटेपर्यंत पळालेले हे माणसे आता ताज्या दामाची सूर्याची फळी फोडणार होती संतापाने बेभान झालेल्या मसूदला टक्कर देणारी होती कधी बधीर न होणारी राजांची विचारशक्ती सुन्न झाली बाजीप्रभोडनी पालखी खाली ठेवण्याची आज्ञा दिली गजापोच्या खिंडीत पालखी खाली ठेवली गेली राजे बाहेर आले बाजी म्हणाले महाराज आता वेळ करू नका निम्मी शिबंदी घेऊन तुम्ही पुढं व्हा सुरव्यांची फळी फोडून तुम्ही गडगाठा आणि बाजी तुम्ही मी येथेच उभा राहतो केवढाही वेळ लागो शत्रूला खिंड ओलांडून देत नाही नाही बाजी जीवाची बाजी लावून आम्हाला इथवर आणलंच आता जे होईल ते मिळून करू राजे बाजी म्हणाले प्रत्येक क्षण मोलाचा आहे कृपा करून तुम्ही पुढे जा जीवाची बाजी लावून तुम्हाला इथे आणलं ते यासाठी नव्हे या, या कष्टाचं चीज करा गनिमय तो आहे दावा साधील सार क्षणात व्यर्थ होईल राजांनी बाजींना मिठी मारली बाजी मुजरा करत म्हणाले राजे तुम्ही या मुलालेकरांना अन्न द्यायला तुम्ही तुम्ही समर्थ असता मला काळजी कसली पण राजे काय बाजी राजे असुरावरत विचारते झाले राजे गडावर जातात इशारतीची तोप द्या बस या राजे राजांनी बाजींना परत मिठी मारली क्षणभर बाजी त्या मिठीत विसावले दुसऱ्या क्षणी मिठी, मिठी सोडत बाजी बाजूला झाले राजे आपल्या शिवंदी गडाकडे जाऊ लागले राजे दिसेनासे होताच बाजी त्वेष आणि मागे फिरले सारे बांधल बाजीकडे पाहत होते पाहता काय राजे गडावर जाईपर्यंत एकही एक गनिम या खिंडीतून जाता कामा नये राजांना गडावर पोहोचवायची जबाबदारी आपली आहे बोला हर हर महादेव हर हर महादेवची एकच गरजा उसळली पायात त्राण आले तलवारी उपसल्या गेल्या बाजीप्रभू घोडखिंडीत उभे ठाकले दीन, दीन म्हणत मसूद चालून येत होता गाजापूरच्या घाटीवर असलेले घोडखिंड आपले नाव स्नार्थ करणार होते दोन्ही बाजूना उंच दरड होती, होती। मध्ये अरुंद वाट होती खिंड जवळजवळ दीडशे कदम लांब होती मसूदचे सैन्य खिंडीपाशी आले आणि बाजीप्रभूचे बांधल मावळे त्वेषाने तुटून पडले एकच कापाकापी सुरू झाली मसूदचे सैन्य हटले बाजीप्रभूंचे आघाडीचे मावळे मागे हटले पाठीमागचे पुढे सरकले थोड्या थोड्या अवधीने मसूदचे सैन्य हल्ला करत होते बाजींचे सैन्य प्रतिकार करत होते यात प्रहर उलाटला राजे आपल्या तीनशे मावळ्यांसह गडाकडे धावत होते गड नजरेत आला होता तोच सूर्यांच्या वेड्याला खबर मिळाली खुद्द शिवाजी राजे चालून येत आहे सूर्य राजांवर चाल करून आले राजांच्या लोकांनी पराक्रमाची शर्थ केली राजांसह सारे लढत होते हळूहळू सूर्यांची सूर्यांचा विरोध कमी होऊ लागला त्यांचे सैन्य हटू लागले ही संधी घेऊन हर हर महादेवची गर्जना गडापर्यंत पोहोचली सूरव्यांचा वेडा कापून राजे आपल्या जखमी विशाल गडाकडे धावू लागले गडावर भगवा झेंडा फडकत होता क्षणाक्षणाला जवळ येत होता प्रत्येक मावळ्याला आयुष्याचे सार्थक झाल्यासारखे वाटत होते राजे सुटले होते पण बाजी पुरे अडकले होते बाजींची तीनशेची फौज आता निम्मी राहिली नव्हती हो ज्याला जखम नाही असा मावळा दिसत नव्हता बाजी रक्तबंबाळ झाले होते पागोटे केव्हाच पडले होते बलदंड शरीराची बाजी शत्रूवर त्वेषाने फिरंग चालवत होते डोईच्या सांजाबातून मानेवर शेंडीचा झुपकार उडत होता बाजींची अंगी विरस्री संचारली होती तीन प्रहर होत आले तरी खिंड काबीज होत नव्हती हो दरड चढण्याचा प्रयत्न केला तरी त्यात यश येत नव्हते हो मसूद संतापला होता पण त्याचे काही हो चालत नव्हते लढायचे असे रूप त्याने आजवर पाहिले नव्हते हो आत्तापर्यंत खिंडीवर तुटून पडणारे लोक खिंडजवळ येताच बचावचे धोरण धरत जपकत पुढे सरकत होते बाजीने आता विटा हाती घेतला होता खिंडीपासून काही अंतरावर विटा गनिमाचा वेद अचूक घेत होता खिंडीच्या दारात अजिंक्य आत्म्यांचे कडे उभे राह ठाकल्याचा तो भास होत होता मसूदने बंदूक आणायला फरमावले बंदूक आणली गेली नेमबाजाने नेम धरला नेम आणि बार झाला गोळी छाताडाला लागली ला बाजी त्या धाक्याने मागे कोसळली बाजींना मागे आणले गेले मावळे पुढे सरकले खिंड परत अजिंक्यच राहिली बाजी शुद्धीवर आले वर धुरकट आकाश दिसत होते त्यांनी विचारले तोप झाली नकारार्थी मान हल्ल्या बाजी उठू लागले जखमांनी माखलेला वर मी झालेल्या घावाने गाळ्या बनलेला बाजी नकुंतरी म्हणाली बाजी तुम्ही उठू नका आम्ही खिंड राखतो तोप झाली नाही म्हणत सारे बळ एकटून बाजी उठले त्यांनी माणसांना बाजूला सारले धडपडत हातातल्या विटावर विट्यावर तोल सावरीत बाजी झोखंड्या देत गरज झाली गोळी लागले म्हणून काय झाले राजे गडावर पोचले नाहीत आणि बाजी मरतो बाजी वाट काढीत खिंडीच्या प्रवेशद्वारापाशी केले बाजींनी विटा हाती घे पेलला बंबाळ बाजी समोर दिसताच पुढे येणारे गणिम मागे आटले तोच गडावरून तोफेचा आवाज आसमंतात कडाडला बाजींच्या चेहऱ्यावर हसू म्हटले बाजी फुटपुटले राजे गडावर पोचले आपली फत्ते झाली